राहता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एकावन्न एकावन्न.
ठेकेदार उमेश रहाणे यांच्या कामकाजाचा निकृष्टपणा आणि भ्रष्टाचार आला चव्हाट्यावर. राहता तालुक्यातील वाकडी पुलतांबे रामपुरवाडी येथील अडीच किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे दोन हजार वीस एकवीस वर्षामध्ये कोपरगाव विधानसभेचे आमदार आशुतोष दादा काळे यांच्या हस्ते कामाचे उद्घाटन करून मोठा गाजावाजा करत सदर रस्त्याचे लोकार्पण करण्यात आले होते. संबंधित रस्त्याच्या कामकाजासाठी जवळपास तीन कोटी पंचवीस लाख रुपये निधीची तरतूद या कामी करण्यात आली होती. परंतु पुढील एक ते दीड वर्षात संबंधित रस्ता उखडला आहे. मंजूरप्रमाणे रामपूरवाडी रस्त्याचे कोणतेच काम झाले नसल्याचे रामपूरवाडी येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या कामाचा दर्जा निकृष्ट असल्याने रस्त्यावर अनेक खड्डे पडले आहे. यामुळे गावकऱ्यांचे आणि रोड लगत राहणाऱ्या शेतकऱ्यांचे हाल होत आहे. ठेकेदार उमेश रहाणे यांनी संबंधित काम ठरवून दिलेल्या एस्टिमेटप्रमाणे केले नाही. कामात अनेक ठिकाणी निकृष्ट प्रकारचे साहित्य वापरले आहे. रामपूरवाडी गावाकडे जाण्यासाठी हाच एकमेव मार्ग उपलब्ध असून दुष्काळात तेरावा महिना या पुलाचे काम देखील अपूर्ण आहे. निधीत पुलाचे काम होईल असे नमूद करण्यात आले होते, परंतु आमदार आशुतोष दादा काळे यांच्या कार्यकाळात हेही काम झाले नाही असे सरपंच संदीप सुरडकर यांनी माध्यमांना सांगितले. पुलाला मोठे जीवघेणे खड्डे पडले आहेत. रोज या ठिकाणी दुचाकीचा अपघात होत आहे. पावसाळ्यात या ठिकाणी पाण्याची पातळी वाढते. पाणी पुलाखालून न जाता पुलावरून जाते. मार्ग पूर्णपणे बंद होतो असेही ग्रामस्थांनी बोलताना सांगितले आहे. आमदार आशुतोष काळे यांनी ठेकेदार उमेश रहाणे यांना समक्ष बोलून घ्यावे, तसेच रामपूरवाडी येथे येऊन निकृष्ट कामाबाबत शहानिशा करावी. इस्टिमेटप्रमाणे कुठलेही काम झाले नाही. पुलाचे काम अपूर्ण आहे. रस्त्याची तातडीने दुरुस्ती करणे आवश्यक आहे. अन्यथा ज्या ठिकाणी पुलावर आणि रस्त्यावर खड्डे पडले आहे तिथे गांधीगिरी करून वृक्षारोपण करण्यात येईल. त्याचबरोबर अहमदनगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
तुकाराम सुरडकर, रामपूरवाडी. हा रस्ता दोन हजार वीस एकवीस साली देखभाल दुरुस्ती अंतर्गत प्रजिमा सत्याऐंशी या अंतर्गत तीन कोटी पंचवीस लाखाचा हा रोड झालेला आहे. पण हा रोड तीन कोटी पंचवीस लाख रुपये देऊन पण निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. या रोडला दोन हजार वीस एकवीस साली आमदार आशुतोष दादा काळे यांनी उद्घाटन केलं होतं या रोडचं. त्यांनी शब्द पण दिला होता का इथून पुढं तुमचे रोड एकदम व्यवस्थित होतील. पण हा रोड ज्या वेळेस झाला तर हा रोड सहा महिन्यातच फुटला. त्यानंतर आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून पी डब्ल्यू डीचे साहेब लोकांना बोलून, ते साहेब पण इथं आले होते, त्यांनी हा पूल बघितला. तर ते त्यावेळेस काय म्हटले का आम्ही पुलाचं काम करून देऊ. तर त्यांनी अद्याप पुलाचं काम करून दिलं नाही. हे बघा, ह्या पुलाला अशा प्रकारे खड्डे पडले. त्याच्यानंतर रोडला पण असेच खड्डे पडलेले. जर आमदार साहेबांनी एवढं विश्वास दाखवून आणि आता ते स्वतःला लोकप्रिय आमदार म्हणून ओळखतात, तरी त्यांनी जे लोकप्रियता आहे ते बघून, ते ओळखून या रोडचे लवकरात लवकर कारवाई करून त्या संबंधित ठेकेदाराला सांगून या रोडचं सीडीवर आणि या रोडला पडलेले खड्डे व्यवस्थित करून द्यावा, हीच आमची विनंती. नाहीतर आम्ही या रोडला उपोषण करू. जे खड्डे पडले त्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून या रोडला आम्ही उपोषण करू आणि ते पण नाही झालं तर आम्ही पी डब्ल्यू डी ऑफिस समोर उपोषण करू, असं मी ग्रामस्थांच्या वतीने सांगतो.
सरपंच साहेबांनी जे सांगितलंय का अतिशय निकृष्ट पद्धतीचा हा जो रोड आहे हा झालेला आहे आणि त्याला जागजागी खड्डे सुद्धा पडलेले आहे. आता इथं या पुलाच्या ठिकाणी सुद्धा हा एवढा मोठा खड्डा पडलेला आहे. आता आम्ही आमचं दळणवळण याच रोडनी, आमच्या गावाला दुसरा कुठलाच रोड नाहीये. तरी सुद्धा तरी सुद्धा या यांनी सांग यांना पी डब्ल्यूला सांगून सुद्धा, साहेबांना सांगून सुद्धा, वारंवार सांगून सुद्धा हे खड्डे अद्यापर्यंत बुजले गेलेले नाही. आणि याला अतिशय तुम्ही ह्या रोडनी बघू शकता, प्रत्येक ठिकाणी असं आहे ना चढ उतरीचा रोड झालेला आहे, प्रत्येक ठिकाणी खड्डे पडलेले आहे. तरी सुद्धा त्यांनी या खड्ड्याची काहीतरी व्यवस्था लावावी. आणि ते- ते- ज्या हे बघा इथं सुद्धा खड्डे, गाड्या गाडी येता जाता आता पा- पानकाळ्यामध्ये सुद्धा इथं बघा पाणी साचतं या साईडला आणि ते खड्डा दिसत नाही आणि त्या- त्याच्यामध्ये ना डायरेक्ट गाडी आली तर ऍक्सिडेंट व्हायची सुद्धा शक्यता त्याच्यामध्ये दाट शक्यता झालेली आहे. याच्यामध्ये डबल साधन सुद्धा या बघा रोडनी अतिशय चिवळ प्रकार झालेला आहे, चिवळ रोड झालेला आहे, डबल साधन क्रॉस होत नाही इथं, त्यामुळे आजची अडचण होती.
अजून तुम्हाला दाखवायचा भाग झाला म्हणजे रस्त्याची पलीकडची पुलाची बाजू बघा, त्याला कोणत्याही प्रकारचे कठडे नाही आहेत, साईड पट्ट्या नाही आहेत. गाड्या घोड्या खाली जाण्याची भीती, आजपर्यंत दोन चार गाड्या खाली गेलेल्या आहेत, सरकलेल्या आहेत. तरी त्वरित रस्त्याचं जर याचं दुर्लक्ष जर केलं तर आम्ही पी डब्ल्यू डी ला उपोषणाचा इशारा आत्ताच जाहीर करू. तो पूल आहे हा ब्याण्णव ते त्र्याण्णव साली झालेला आहे, म्हणजे त्र्याण्णव सालापासून ह्याच पुलावर वर्दळ चालू आहे, तर अजून त्याला कोणत्याही प्रकारची आजपर्यंत दुरुस्ती नाही आहे. तर त्वरित ह्या कामाचं लक्ष घालून पाठपुरावा करून पूर्ण करावेत.
नाव सतीश रामचंद्र जगताप, माजी सरपंच आहे. या ठिकाणी रामपूरवाडी गाव ते रामपूरवाडी फाटा हा दोन किलोमीटरचा रस्ता डांबरीकरण झालेला आहे. नाम या ठिकाणी आमदार काळे साहेब यांच्या निधीतून रस्ता घेतला, परंतु रस्ता घेताना सदर पूल हा तसाच ठेवलेला आहे. रस्त्याचं पेमेंट वगैरे सगळं झालं आहे, पण वारंवार ठेकेदारला आम्ही तक्रार करून या पुलाची दुरुस्ती काही केली नाही किंवा नवीन दुरु पूल त्यांनी बनवलेला नाही. आणि संबंधित पुलावरून जाण्या येण्यासाठी गावचं मेन दळणवळण रस्ता असल्यामुळं या ठिकाणी ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तर त्वरित आपण या ठिकाणी लक्ष घालून आमचा रस्ता दुरुस्त करून द्यावा व हा संबंधित पूल आहे हा पण दुरुस्त करावा. काम रस्त्याचं काम एकदम निकृष्ट झालेलं आहे, ते पण पाहणी करून आपण त्याकडे लक्ष द्यावं अशी आमची विनंती सर्व ग्रामस्थांची.